रोखठोक बातम्यासाठी MH 21 Jalna live Marathi. सविस्तर वृत्त असे की पारध पोलीस स्टेशन हद्दीमध्ये वालसावंगीफाटा वअवघडरावसावंगी येथे गोमांस विक्री करणाऱ्यास पकडून गुन्हा दाखल करण्यात आला. पहा सविस्तर वृत्त.
मी API Santosh Mane, police station Parad. आज रोजी पोलीस स्टेशन येथे हजर असताना सकाळी गोपनीय माहिती मिळाली की शिवना येथून पोलीस स्टेशन हद्दीत अवैधरित्या गोमांस विक्रीसाठी येत आहे. अशा मिळालेल्या खबरीवरून एक टीम PSI Nemane सोबत संतोष जाधव, सुनील जाधव व थिगळे व फोलाने असे वालसांगी शिवारात रवाना केले असता त्यांना MH 20 FL 6122 ही अवैधरित्या दोन पोते घेऊन येताना मिळून आली. सदर मोटरसायकल थांबून त्या मोटरसायकलचं नाव विचारले असता उमेर अजीज कुरेशी, वय 3 वर्ष, 23 वर्ष, राहणार कुरेशी मोहल्ला शिवना हा मिळून आला. त्याला सदर पोत्याबाबत विचारपूस केला असता त्यामध्ये अवैधरित्या गोमांस मिळून आले. त्याबद्दल विचारपूस केली असता तर कोणताही परवाना मिळून आला नाही. सदर मांस हे मुस्ताक कुरेशी, राहणार कुरेशी मोहल्ला शिवना याच्याकडून आणलेलं सांगितलं. त्याच्याविरुद्ध पोलीस स्टेशनला 234/25, कलम 325 भारतीय न्याय संहिता सह कलम 5C 9 Maharashtra प्राणी रक्षक अधिनियम गुन्हा नोंद करण्यात आला असून तसेच त्याच दरम्यान अवघड सांगवी या शिवारात पण एक इसम मोटरसायकल नेत आहे अशी माहिती मिळाल्यावरनं सदर ठिकाणी कॉन्स्टेबल थिगळे व आम्ही तसेच कॉन्स्टेबल फोलाने असे रवाना केले असता FX deluxe MH 20 FH 9832 ही गाडी मिळून आली. सदर गाडीवर 40 किलो गोमांस मिळून आला. त्या इसमास नाव विचारले असता त्याचे नाव त्यांनी उलहक मोहम्मद शरीफ कुरेशी, वय 42 वर्ष, कुरेशी मोहल्ला शिवना सांगितले. सदरचे मांस हे त्यांनी सिकंदर कुरेशी शिवना याच्याकडून आणल्याबाबत सांगितले. त्याच्या विरुद्धही पोलीस स्टेशनला 235/25, कलम 325 भारतीय न्याय संहिता 5C आणि 9 महाराष्ट्र प्राणी रक्षक अधिनियमनुसार गुन्हा नोंद करण्यात असून दोन्ही आरोपीला ताब्यात घेतलं आहे. सदर आरोपीला अटक करण्यात आले असून पोलीस न्यायालयात हजर करणार आहोत. एकूण असा 40,000चा मुद्देमाल व दोन मोटरसायकल असा 1,95,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून सदर कारवाई माननीय पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक नोपानी साहेब, आयुष नोपानी साहेब, तसेच SDPO Nitin collector साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली API Mane, PSI Nemane, PC Santosh Jadhav, Sunil Jadhav, Thigale, Pholane व PC Patil यांनी केली आहे.